इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर जिल्हा अध्यक्ष शौकत मुस्तफा पठाण मी आज पत्रकार परिषद घेण्यात आली. काही पदाधिकारी निवड व तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक एम I am पक्षाच्या वतीने लढवण्यात येणार आहेत. ज्या ज्या तालुक्यात जर एखादा आमचा अध्यक्ष एखाद्या पक्षावर आघाडी करत असेल तर त्याला अधिकार मी देण्यात आलेला आहे, परंतु सबळाची मी तयारी केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जेवढे पण पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद, नगर महानगरपालिका, जिल्हा परिषद ही निवडणूक साधारणतः आम्ही कमीत कमी तीस ते पस्तीस सीट लढू आणि त्यातले कमीत कमी यावेळी आम्ही महानगरपालिकेत आणि जिल्हा परिषदमध्ये ज्या पद्धती महानगरपालिकेमध्ये दहा सीट आलते आमचे, तसे जिल्हा परिषद साधारणतः कमीत कमी दहा सीट येण्याची शक्यता आहे आणि पंचायत समितीमध्ये सात आठ सीट येतील अशी आम्हाला आशा आहे.
जिल्हाध्यक्ष म्हणून आता
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.